आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
तेज तुफान न्यूजच्या हाती एक ब्रेकिंग न्यूज येत आहे. पुणे जिल्ह्यातील हुतात्मा राजगुरूची पुण्यभूमी समजल्या जाणाऱ्या म्हणजेच राजगुरुनगर खेड या गावात बदलापूर सारखी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. विधानसभा निवडणूक संपल्यावर प्रशासनाच्या अब्रूची लक्तरे वेशीला टांगली असल्यासारखी कायदा व सुव्यवस्थेची दिवसाढवळ्या ऐशीची तैशी झाली आहे. राजगुरुनगर शहरातून 2 दिवसांपूर्वी दुपारी बेपत्ता झालेल्या दोन चिमुकल्या मुलींचे मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत आढळले आहेत. पहिली पीडिता व दुसरी निर्भया अशी चिमुकल्या मुलींची नावे आहेत. रविवारी दुपारी घराजवळ खेळत असताना दोनही चिमुकल्या बहिणी बेपत्ता झाल्या होत्या. त्यांचा शोध घेतल्यानंतर रात्री राजगुरुनगर शहरालगत एका इमारतीच्या बाजूला दोनही मुलींचे मृतदेह ड्रममध्ये छिन्न विच्छिन्न अवस्थेत आढळून आले असून राजगुरुनगर पोलिसांनी दोन्ही मुलींचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पुण्यात ससून रुग्णालयात पाठवले आहेत. बेपत्ता झालेल्या या दोन मुलींसोबत एका हॉटेलच्या आचारीने अत्याचार करून त्यांचा मर्डर करून ड्रममध्ये भरला असे प्राथमिक तपासात उघड झाले आहे. दोन लहान मुलींवर अत्याचार करून त्यांना खोलीतल्या पाणी भरण्याच्या बॅरलमध्ये भरून ठेवल्याचा भयानक आणि किळसवाना प्रकार राजगुरुनगर शहरातील वाडा रस्त्यावरील एका मोठ्या वर्दळीच्या वस्तीत गुरुवारी दिनांक 26 डिसेंबर रोजी उघडकीस आलाय. पीडिता वय वर्ष 9 व निर्भया वय 8 वर्ष अशी मयत मुलींची नावे आहेत. 9 आणि 8 वर्षांच्या या मुली ज्या ठिकाणी राहायला आहेत त्यालगत असलेल्या एका बियर बारमध्ये काम करीत असलेल्या सहा परप्रांतीय मुलांच्या काही अंतरावर असलेल्या खोलीत पोलिसांना मुलींचे मृतदेह मिळून आले असल्याचं बोललं जात आहे. पीडिता आणि निर्भया या बुधवारी दुपारी खेळताना गायब झाल्या. दुपारी शोध घेण्यात आला, मात्र मिळून न आल्याने पीडिता आणि निर्भया या बुधवारी दुपारी खेळताना गायब झाल्यावर शोध घेण्यात आला, मात्र मिळून न आल्याने पालकांनी संध्याकाळी खेड पोलिसात हरवल्याची तक्रार दिली होती. दोघी सख्या बहिणी असून बाहेर गावाहून मोलमजुरीसाठी आलेल्या कुटुंबातील या मुली असल्याचं समजतंय. हरवलेल्या मुलींचा तपास करताना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार खेड पोलिसांनी मुलींच्या कुटुंबाचे वास्तव्य असलेल्या चाळ लगतच्या बारमध्ये काम करणाऱ्या मुलांच्या खोलीची झडती घेतली. त्यावेळी अवघे गुडघाभर पाणी असलेल्या एका बॅरलमध्ये भरून ठेवलेल्या दोन्ही मुली मृत अवस्थेत मिळून आल्या असे सांगण्यात आले. दोघींचे मृतदेह यशवंतराव चव्हाण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. हरवलेल्या तक्रारीची शहानिशा करताना दोन्ही मुली मयत स्वरूपात मिळून आल्या आहेत. याची सखोल चौकशी सुरू आहे असे पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांनी सांगितले. त्यांच्यावर अत्याचार झाल्याबाबत लगेच सांगता येणार नाही असेही ते म्हणाले. दरम्यान राजगुरुनगर येथील एका बारमधील वेटरने हे खून केले असून पहाटे 4च्या सुमारास पुण्यातील एका लॉजवरून त्याला अटक करण्यात आली आहे. संशयित आरोपी हा 50 ते 55 वर्षाचा असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
गंभीर गुन्हा असल्याचं देखील पोलिसांनी लगेच माहिती गंभीर हा गंभीर गुन्हा असल्याने पोलिसांनी लगेच माहिती देण्यास नकार दिला. तपास सुरू असून खून का करण्यात आले याची अजून कोणतीही माहिती पोलिसांनी दिलेली नाही. अधिक तपास खेड डीवायएसपी व पुणे एसपीच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून राज्यात गृहमंत्री नेमके मागील काही वर्षात अशा अत्याचाराच्या घटनेमध्ये वाढ रोखताना दिसून येत नाहीत, अशी चर्चा संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे. मुख्य संपादक अयुब शेख, राजगुरुनगर, खेड, पुणे.
आरोपीला फाशी दिलीच पाहिजे. आरोपीवर एन्काउंटर झालाच पाहिजे. भटक्या मुक्तांची दखल घेतलीच पाहिजे. अॅट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा भेटलाच पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.